नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 21नोव्हेंबर 2024. शेतमाल गहू आवक 10 क्विंटल कमीत कमी 2725 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 4 क्विंटल कमीत कमी 2100 सरसंद्राई 2227, जास्तीत जास्त दर 2431 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 3 क्विंटल कमीत कमी 2300 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 492 क्विंटल कमीत कमी 5570, सरसंद्राई 6450, जास्तीत जास्त दर 6826 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 3 क्विंटल कमीत कमी 5350, सरसंद्राई 5613, जास्तीत जास्त दर 6000 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 188 क्विंटल कमीत कमी 5401, सरसंद्राई 7600, जास्तीत जास्त दर 8000 रुपये क्विंटल जात होती हिरवा. शेतमाल तूर आवक 120 क्विंटल कमीत कमी 9001, सरसंद्राई 9405, जास्तीत जास्त दर 11,500 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल कमीत कमी 5400 रुपये क्विंटल जात होती लोक. उडीद जात आहे काळा आवक 808 क्विंटल कमीत कमी 5500, सरसंद्राई 7650, जास्तीत जास्त दर 8450 रुपये क्विंटल. करडई आवक 18 क्विंटल कमीत कमी 3515, सरसंद्राई 4710, जास्तीत जास्त दर 5420 रुपये क्विंटल. शेतमाल तील आवक 3 क्विंटल कमीत कमी 13,900 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 30,345 क्विंटल कमीत कमी 3828, सरसंद्राई 4132, जास्तीत जास्त 4292 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.